नमस्कार, आदाब. न्यू विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. प्रतिनिधी सय्यद इमरान यांची रिपोर्ट. आज दिनांक पंचवीस सितंबर दोन हजार पंचवीस रोजी नांदुरा येथे गोरगरीब व कष्टकरी बहुजनांचे लोकनेते शिवचंद्र तायडे यांच्यावरील खोटे गुन्हे तात्काळ मागे घ्यावेत, मराठा बहुजन समाजाची तहसील कार्यालयावर जोरदार मागणी. नांदुरा, गोरगरीब, कष्टकरी व बहुजन समाजाचे जिवलग लोकनेते माननीय शिवचंद्र शिवाभाऊ तायडे व इतर तिघांवर दाखल करण्यात आलेले खोटे गुन्हे तात्काळ मागे घेण्यात यावेत, अन्यथा तीव्र आंदोलनाचा इशारा देण्यात येईल, अशी मागणी मराठा बहुजन समाज बांधवांनी आज तहसील कार्यालयावर मोठ्या संख्येने धडक देत केली. आज नांदुरा तहसीलदार यांना दिलेल्या निवेदनात समाजबांधवांनी स्पष्ट नमूद केले की शिवाभाऊ तायडे हे गेल्या पंचवीस वर्षांपासून सातत्याने समाजकारण, जनहित व सर्वसामान्यांच्या हक्कांसाठी लढा देत आहेत. सर्व समाज व धर्मांमध्ये त्यांनी विश्वास, आपुलकी आणि सलोख्याचे वातावरण निर्माण केले आहे. अशा लोकनेत्यावर राजकीय हेतूने दबाव टाकून खोटे आरोप लावणे हा सरळ सरळ बदनामीचा कट असून प्रशासनाने याची गांभीर्याने दखल घेणे आवश्यक असल्याचे निवेदनात नमूद करण्यात आले. तसेच त्यांच्या विरोधात दाखल केलेला ॲट्रॉसिटीचा गुन्हा हा पूर्णतः खोटा व तथ्यहीन आहे. यामुळे कार्यकर्त्यांमध्ये आणि समाजात प्रचंड संतापाची लाट निर्माण झाली आहे. लोकनेते शिवाभाऊ तायडे हे नेहमीच गोरगरीब व कष्टकरी बहुजन समाजाच्या न्याय्य मागण्यांसाठी लढणारे योद्धा आहेत. त्यांच्यावर खोटा गुन्हा दाखल करणे ही मोठी अन्यायकारक बाब आहे, असे निवेदनकर्त्यांनी ठामपणे सांगितले. निवेदन देताना मराठा बहुजन समाजासह सर्व जाती समाजबांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. यामध्ये समाजातील वरिष्ठ नेते, कार्यकर्ते, ग्रामपंचायत सदस्य, तरुण संघटनांचे पदाधिकारी, महिला प्रतिनिधी आदींनी सहभाग घेतला. निवेदनादरम्यान परिसरात शिवाभाऊ तायडे यांना न्याय मिळालाच पाहिजे, खोटे गुन्हे मागे घ्या, अशा जोरदार घोषणा देण्यात आल्या. याप्रसंगी वातावरण संतापजनक झाले होते. समाजबांधवांनी प्रशासनाला इशारा दिला की जर हे खोटे गुन्हे तात्काळ मागे घेण्यात आले नाहीत, तर लवकरच तीव्र आंदोलन उभारण्यात येईल आणि त्याची संपूर्ण जबाबदारी प्रशासनावर असेल. तहसीलदार व पोलीस प्रशासनाकडून याबाबत प्रतिक्रिया मागविण्यात आली असता कोणतीही अधिकृत प्रतिक्रिया मिळाली नाही. निवेदन सादर करतानाचे छायाचित्र, उपस्थित समाजनेत्यांचे समूह छायाचित्र तसेच निवेदनाची झलक वाचकांच्या माहितीसाठी प्रसिद्ध करण्यात आली आहे.
झाल्यानंतर त्याला ॲट्रॉसिटीसारखा एक गंभीर गुन्हा दाखल करण्यासाठी प्रवृत्त करणे ही एक लाचारीची किंवा नीचपणाची वृत्ती काही लोक अंगीकारतात आणि त्याला बळ देऊन त्याला समोर करतात आणि आपण पडद्याच्या मागे राहतात. परंतु सर्व जनता या मलकापूर मतदारसंघामध्ये आदरणीय शिवचंद्रजी तायडे यांचं नेतृत्व मागच्या वीस तीस वर्षापासून ओळखून आहे. शिवाभाऊचं सर्व समाजाप्रती असलेलं प्रेम, बऱ्याचशे आम्हाला खाजगी पालक भेटतात की माझ्या मुलाची ॲडमिशन करताना शिवाभाऊंनी विचार नाही केला की मी हा आहे का तो आहे म्हणून. असं एक व्यक्तिमत्व जे समाजाला न्याय देण्याचं काम करतो, सर्व समाज आपले बांधव समजून स अहोरात्र समाजाची सेवा करतात. आज निमगावसारख्या निंबोळ्यासारख्या देवस्थानावर जर आपण गेलो तर तिथं एक भव्य सभा मंडप असून पाणी जिल्हा परिषदला उमाताई असताना त्यांनी अख्ख्या तालुक्यामध्ये पाटबंधाऱ्याच्या माध्यमातून छोटे छोटे बांध तयार केले आणि आज आमची शेती पूर्ण सिंचनाखाली आली. याच्यामध्ये मोठं श्रेय शिवाभाऊचं आहे. मग हे असंच जर यांचं वाटचाल सुरू राहिली तर आपलं राजकीय अस्तित्व संपून जाईल की काय, या भीतीपोटी हा एक लांछनास्पद प्रकार यांनी केलेला आहे. तरी या प्रकाराचा सर्वत्र मराठा समाज, बहुजन समाज, नांदुरा तालुका यांच्या वतीने आम्ही या ठिकाणी निषेध करून निवेदन दिलेलं आहे. आणि यापुढे जर असंच कोणी चुकीची प्रवृत्ती वापरून एखाद्या चांगल्या व्यक्तिमत्वावर हल्ला करण्याचा प्रयत्न करत असेल तर निश्चितपणानं या तालुक्यातील जनता त्याचा प्रतिकार करण्यासाठी सक्षम आहे, एवढं मी सांगतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मी माझी जात सम मी माडी समाजाचा शंकर मोतीराम बोदडे, राहणार वडगाव डिगी. मला असं वाटत नाही की शिवाभाऊ तायडे हे एका जातीचे आहे. शिवाभाऊ तायडे त्या माणसाच्या डोक्यात जात पात धर्मपंथ हे काहीच नाही, कारण स्वतःच्या काकाला पाळून एस सी समाजाच्या माणसाला निवडून आणणारा एक मर्द मराठा छत्रपती शिवाभाऊ तायडे आहे. ज्या शिवाभाऊ तायडेवर आज जो कोणी हरामखोरांनी हे अशी ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करण्यास समोरच्या गरीब माणसाला प्रवृत्त केले असेल, मी सांगतो शिवाभाऊ असं काहीच करू शकत नाही. शिवाभाऊ कोण्या जातीबद्दल तर काय, कोण्या माणसाबद्दलही अपशब्द बोलत नाही. ज्या वेळेस माझ्या स्वतःवर बेतली होती, माझं कुटुंब पूर्ण जेलामध्ये अंदर होतं, कारण आमच्यावर अन्याय झालता. त्यावेळेस मित्रांनो ना कोणता माडी ना कोणी ना कोणी, फक्त एकटा छत्रपती शिवाभाऊ तायडे माझ्या मागे होता. आज एवढं दुःख होते की अरे हरामखोरांनो, तुम्ही एका सज्जन आणि भोळ्या माणसाला फसवण्याचा प्रयत्न जरी करत असाल, पण मी सांगतो लोक नाव घ्यायला भेतात. चैनसुख संचेती, तू मादर चोदा या वेळेस आमदार झाला, पण पुढच्या वेळेस तुझ्या शंभर पिढ्या काय किती पिढ्या जर आमदार होऊन दाखवतील तर मी आत्महत्या करेन. आणि हे जे कोणी पाय चाटू गांड चाटू आहेत त्यांना माझी हात जोडून विनंती आहे की बहुजनाला संपू नका, बहुजनाला संपू नका. बहुजन जर संपला तर मादर चोदांनो आपल्याला आपल्या शंभर पिढ्या माफ करतील नाही, कारण शिवाभाऊ हृदयात नाही शाता फाडून दाखवला तरी शिवाभाऊ निघीन, कारण ज्या माणसावर बेतते त्यालाच कळते की शिवाभाऊ का आहे म्हणून. शिवाभाऊ कधी जात पात धर्मपंथ काहीच पाहत नाही, पण आपले लोक हिजडे झाले, पाया लागतात. अरे कशासाठी लागतात? माय बापाच्या पाया लागा, हरामखोर लोकांच्या पाया लागू नका. जाती जातीत भांडणं लावले, माळ्याचं पाटलाशी, पाटलाचं लेवा पाटलाशी, बौद्धाचं याच्याशी, धनगराचं त्याच्याशी, नाही, असं होऊच शकत नाही. हा महाराष्ट्र छत्रपतीचा आहे, अटी असं होऊच शकत नाही. मला तरी असं वाटते की छत्रपतीचे सर्व गुण हे माझ्या शिवाभाऊ तायडेमध्ये अंगामध्ये आहेत. शिवाभाऊ कधीच कोणावर अन्याय करू शकत नाही, हे मी छाती ठोकून सांगतो.
थोडं जवळून घ्या, आवाज येत नाही त्याला. आणि स्थिर ठेवता कॅमेरा. बरोबर. जय जिजाऊ. सामाजिक कार्यात सिंहाचा वाटा असलेले मराठा समाजाचे नेते आदरणीय शिवचंद्रभाऊ तायडे व त्यांचे चिरंजीव शंभूभाऊ तायडे हे गा गावातील एक भांडण आवरण्यासाठी गेले. कारण मराठा समाज हा नेहमीच मोठ्या भावाच्या भूमिकेत असतो. गावातील कोणाचे सुखदुःख पाहण्याचा मराठा समाज आवर्जून स्वतःहून धावून जात असतो. तर गावातील दोन गटातील वाद अडवण्यासाठी आपल्या गावातील वाद आपसात घ्यावा याकरता एक एक जे निर्मळ मनाने तिथे गेलेले शिवाभाऊ तायडे यांच्यावर समोरील व्यक्तीने जाणीवपूर्वक राजकीय द्वेषापोटी खोटा ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल केलेला आहे. वास्तविक पाहता मराठा समाज हा प्रत्येक समाजाला घेऊन चालतो, प्रत्येकाला मोठ्या बंधू प्रमाणे छोट्या बंधूप्रमाणे त्यांचं नातं आहे. परंतु काही राजकीय लोक त्यांच्या फायद्यासाठी दोन समाजात जाणीवपूर्वक तेढ निर्माण करण्याचा काही एक कटकारस्थान आहे, याचा आम्ही जाहीर निषेध करतो. आमचे शिवाभाऊ तायडे अत्यंत निर्मळ मनाचे एक नेते असून मराठा समाजाचं आमचं भूषण आहे. असे आमच्या समाजाच्या माणसाला जो की कधी आजपर्यंत कुठल्याच जातीचा द्वेष करताना आढळला नाही, असा एक प्रेमळ माणूस ज्याच्यावर आज जर असा खोटा गुन्हा दाखल होत असेल तर हा निश्चितच एक निंदनीय विषय आहे. आम्ही संपूर्ण मराठा समाजाच्या वतीने याचा जाहीर निषेध करतो व शासनाला आवाहन करतो की तातडीने आमच्या शिवाभाऊ तायडे यांच्यावर झालेला खोटा गुन्हा दाखल हा ताबडतोब मागे घेण्यात यावा आणि जर तो घेण्यात आला नाही तर समाज याचा मोठ्या प्रमाणात उद्रेक करेल. म्हणून जर शिवाभाऊवर जो गुन्हा दाखल झालेला तो वांगे घ्यावा आणि यानंतर मराठा समाजाला कोणी वाटेला जाण्याचा प्रयत्न करू नये आणि खोटा राजकीय खटाटोप करून आम्हाला अडकवण्याचा प्रयत्न करू नये असे मी आमचे जे ज्या वैरी आहेत त्यांना सुद्धा आवाहन करतो. आणि जर यापुढे अशा घटना घडल्या तर आम्ही समाज आज जरांगे पाटलामुळे एकवट झालेला आहोत. आम्ही यापुढे मोठ्या ताकदीने एकनिष्ठ राहू आणि आमच्या समाजात कोणत्याही बांधावर जर खोटा गुन्हा दाखल करत असेल तर आम्ही त्या ऐरागैराची खैर करणार नाही असे आम्ही जाहीर करतो. जय जिजाऊ. एक मराठा, एक मराठा.